विशाल पाटील यांच्याबाबतचा निर्णय अद्याप टांगणीलाच. खासदार संजय काका पाटील प्रचाराच्या पहिल्या टप्प्यात आघाडीवर. पैलवान चंद्रहार पाटलांची सांगलीत नियोजनाची बैठक झाली. काँग्रेस पक्षातील निर्णयाची प्रक्रिया अद्यापही सुरूच आहे. लोकसभा उमेदवारीवरून विशाल पाटील यांचा निर्णय दिल्लीवारी करूनसुद्धा झालेला नाही. सांगली लोकसभा मतदारसंघाची जागा आपल्या काँग्रेस पक्षाची आहे. विशाल पाटील यांनाच काँग्रेस पक्षातर्फे उमेदवारी मिळवण्यासाठी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते मुकुंद वासनिक यांची काँग्रेस नेत्यांनी भेट घेतली. विशाल पाटील यांच्या उमेदवारीचा पेच अद्याप कायम आहे. दुसऱ्या बाजूला पाहिले असता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचे अधिकृत उमेदवार डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांच्या प्रचाराच्या नियोजनाच्या बैठका देखील सुरू झाल्या आहेत. तर भाजपचे लोकसभेचे उमेदवार विद्यमान खासदार संजय काका पाटील यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. दोन पैलवान प्रचाराच्या नियोजनाला लागले आहेत, परंतु विशाल पाटील यांचा निर्णय अजूनही टांगलेलाच आहे. भाजपचे लोकसभेचे सांगली जिल्ह्याचे उमेदवार विद्यमान खासदार संजय काका पाटील यांचा प्रचाराचा पहिला टप्पा गुप्तपणे सुरू आहे. भाजपचे जवळपास सर्व पदाधिकारी प्रचाराच्या यंत्रणेमध्ये कार्यरत देखील झालेले दिसून येतात. टप्प्याटप्प्याने भाजप प्रचारामध्ये आघाडी घेत आहे. तर शिवसेनेचे उमेदवार चंद्रहार पाटील यांनी सांगली येथे आज प्रचार नियोजनासाठी शिवसेनेचे युवा नेते वरुण सरदेसाई यांच्या उपस्थितीमध्ये प्रचाराच्या नियोजनासाठी बैठक आयोजित केली होती. यासाठी सांगली जिल्ह्यातील शिवसेनेचे सर्व प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. काँग्रेस पक्षाचे नेते विशाल पाटील यांचा उमेदवारीचा निर्णय होतो की नाही याकडे जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. त्यासोबत जर काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मिळाली नाही तर विशाल पाटील कोणती भूमिका घेणार हे पाहणे देखील महत्त्वाचे ठरणार आहे. आमदार विश्वजीत कदम यांनी विशाल पाटील यांच्यासाठी रोखठोक भूमिका घेतली आहे. विशाल पाटील यांना उमेदवारी मिळविण्यासाठी कदम कुटुंबियांनी आक्रमकपणा घेतला आहे, परंतु निर्णय हाती न आल्यामुळे काँग्रेस पक्षातील सर्वच नेते स्तब्ध आहेत. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.